शेळके, आम्ही पनवेलवरून आलो आहे. हे आमच्या सासूबाई, यांची ब्रेन सर्जरी झाली, प्लस ट्रॅकिओस्टॉमी झाली आणि यांना राईट साईडला पॅरालिसिस झाला होता. आम्ही Nashik Paralysis Centre मी सहज इंस्टाग्रामला पाहिलं, तिथून माहिती घेतली आणि व्हिजिट केलं. त्यानंतर इथे आलो. इथे येताना आमचा पेशंट आम्ही व्हीलचेअरवरती आणला होता. आता आमचा पेशंट चालतोय. प्लस इथे जे सुविधा आहेत, पंचकर्मा, ayurved, परत फिजिओथेरपी वगैरे सगळं काही व्यवस्थित आहे. आम्हाला जेवढी अपेक्षा होती त्यापेक्षा, आमच्या अपेक्षेपेक्षा पेशंट आमचा जास्त रिकवर झाला आहे. त्यामुळं जे डॉक्टर आहेत इथले, गायकवाड डॉक्टर, त्यांचे पण खूप आभार. त्यांनी पण आम्हाला खूप मदत केली. डॉक्टरांना न विचारता आम- आम्ही प्रश्न विचारायच्या अगोदरच डॉक्टर आम्हाला सजेशन करायचं की असं करा, तसं करा पेशंट पेशंटला. बस एवढंच. धन्यवाद.